नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका तुम्हा सर्वांचे forest guard प्रियांका या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण 2023 साली वनरक्षक या भरतीमध्ये आलेले प्रश्नपत्रिका ही एक संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. हे जे क्वेश्चन आहेत त्या क्वेश्चनच्या पॅटर्नवरून तुम्हाला अभ्यास करायला नक्कीच मदत होईल असं मला वाटतं, म्हणून मी तुमच्यासाठी हे करत आहे. मीही असंच केलं होतं. प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन पेपर होते तेथील प्रत्येक प्रश्न मी सोडवला होता. तर तुमच्यासाठी मी हा एक प्लॅटफॉर्म म्हणून उपलब्ध आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर एक एक प्रश्नपत्रिका जसा वेळ मिळेल तसा आपण सोडवून घेऊयात. हे तुम्ही एक काम करायचं आहे, प्रश्न आल्यानंतर त्याचा पॅटर्न लिहून घ्यायचा आहे आणि त्या पॅटर्नचे प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे मी असं केलं होतं तसंच तुम्ही असं कराल की हे इंग्लिश किंवा मॅथ रिजनिंग किंवा मराठी आणि GK हे प्रत्येक टॉपिकचं तुम्ही असंच करायचं आहे. तर चला मग सुरुवात करूयात. व्हिडिओ कोणी पॉज करून म्हणजे किंवा अर्धवट पाहू नका, थोडासा लांब होईल पण त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता हे गणित आणि रिजनिंग याचे प्रश्न आहात. पहिला प्रश्न आहे, पी आणि क्यू हे एकाच बिंदूपासून सुरुवात करतात. पी हा उत्तरेला 20 मीटर चालतो, नंतर पश्चिमेला वळतो आणि 40 मीटर चालतो, नंतर तो त्याच्या उजवीकडे वळतो आणि 25 मीटर चालतो. त्याचवेळी क्यू हा उत्तरेकडे 45 मीटर चालतो आणि पीच्या स्थानाच्या संदर्भात क्यू आता कोठे असेल असा प्रश्न आहे. आता काय करायचं, अंडरलाईन करायची प्रश्नाला. प्रश्न काय, पीच्या स्थानाच्या संदर्भात क्यू आता कोठे आहे. तर हे पूर्ण रॅन्डमली आकृती काढायची. आधी तुम्ही दिशादर्शक एक प्लस चिन्ह करून त्या दिशा लिहून घ्यायच्या एका कोपऱ्याला, त्या 2 ते 3 सेकंद लागतात. ते लिहिल्यानंतर तुम्ही काय करायचं, हे प्रश्न जसं त्यांनी सांगितलंय, आधी उत्तरेला गेला 20 मीटर, अंदाजे 20 मीटर जायचे, त्यानंतर तो पश्चिमेला वळतो, त्यानंतर 40 मीटर चालतो, मग त्याच्या उजवीकडे वळतो, मग कुठे वळतो, हे असं करायचंय. आणि एकदम इझिली उत्तर येऊन जाते. त्याचं उत्तर आहे पर्याय 4. आता हे उत्तर त्यांनी दिलेले आहेत, हे असेच प्रश्न आहेत जे जेणेकरून म्हणजे तुम्ही आधी सोडून पहा तुम्हाला जमते का आणि उत्तर बरोबर येते का. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मालिका. आता पहिला प्रश्न झाला तो कशाचा, दिशादर्शकसाठी झाला. आता तुम्ही एकाकडे टाकायचा, दिशादर्शक टॉपिक टाकायचा, दिशादर्शक पूर्ण टॉपिक क्लिअर करून टाकायचा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मालिकेत पुढील स्थानी येणारी किंवा तिला पूर्ण करणारी संख्या निवडा. आता हे 3, 16, 25. आता हे जसे प्रश्न आहेत, आता पाठीमागचा एक क्वेश्चन पेपर आपण सोडवून घेतला, त्यातही असेच प्रश्न होते. म्हणजे याच्यावरून असं लक्षात येते की क्वेश्चन हे रिपीटेड होतात. तर ही दुसरा टॉपिक टाकायचा आहे, मालिका पूर्ण करा लिहायचंय. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, जर परवा गुरुवार असेल तर कालच्या आधीचा दिवस कोणता होता. आता हे कशावर येणार आहे, दिशादर्शक म्हणजे याच्यामध्ये कॅलेंडरमध्ये येते. तर तिसरा टॉपिक झाला तुमचा कॅलेंडर.
त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे अक्षरे वापरून पर्याय हे निवडा, म्हणजे हे पण झालं अल्फाबेटिकल ऑर्डर, म्हणजे हे सुद्धा कशात येते, मालिकामध्ये येते. चौथा प्रश्न. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे आरशातील प्रतिमा. आता ही प्रतिमा दिली आहे त्यांनी, पहा ही प्रतिमा आहे, थोडं झूम करा. हा प्रतिमा दिलेली आहे त्यांनी आरशातील आणि त्यामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे जर त्याच्या समोर आरसा धरला तर कोणती प्रतिमा येईल, तर आपल्याला माहिती आहे आरसा पकडला तर त्याच्या आपल्या विरुद्ध प्रतिमा दिसते. हा इकडचा जो चौकोन आहे, हा झूम केला तो चौकोन तुम्हाला कुठं दिसणार आहे, ह्या पलीकडे ह्या साईडला दिसणार आहे. तर तो कसा दिसते पहा, त्याचं उत्तर हे पहा, हे बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3 हा त्याचा उत्तर आहे. म्हणजे आता तुम्हाला पाचवा टॉपिक टाकायचा आहे आणि प्रतिमा ओळखा, आरशातील पाण्यातील प्रतिमा ओळखा, हे टॉपिक क्लिअर करायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे नातेसंबंधावर प्रश्न आहे. हे पहा, कौशल्य म्हणाला प्रशांतची आई ही माझ्या वडिलांच्या पत्नीची आई आहे, तर प्रशांतची कैलास सोबत कौशल सोबत नाते काय आहे? तर असे प्रश्न काय करायचे, आपल्या स्वतःच्या नात्यांबद्दल रिलेटेड करायचे आपल्याला. त्या पद्धतीने जर हे सोडवलं तर एकदम इझी प्रश्न आहे. पुढच्या टॉपिकचं नाव टाकायचं आणि नातेसंबंध हा टॉपिक टाकायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर हा सातवा प्रश्न सुद्धा कशावर आला, मालिकेवर आला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न कोणता आहे, मालिकेवरच आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या प्रश्नपत्रिकेवरून तुम्हाला असं दिसून येईल की प्रश्न कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न येतात. त्यामुळे तुम्ही आकडे टाकून लिहित जा. मी अजूनही सांगते, लिहित नसेल तर व्हिडिओ पॉज करा, पाठीमागे जा थोडं आणि आकडे टाकून लिहा, हलक्यात घेऊ नका प्लीज. त्यानंतर नववा प्रश्न काय येते, एक जोडी येते, त्या जोडी शब्द अयोग्य जोडी ओळखा, हे असं येते. तर आता ह्यांनी काय राजधानी दिलेली आहे, म्हणजे एखादी जोडी येते त्यात साधर्म्य कोणतं आहे हे सांगितलेलं आहे. आता चीन बीजिंग, कोलंबो श्रीलंका कोलंबो, नेपाळ काठमांडू, बिहार पाटणा, तर याच्यात काय चुकीचं वाटते हे तुम्ही ओळखायचंय आणि ते त्याबद्दल उत्तर लिहायचंय. म्हणजे आता हा दहावा प्रश्न तो पण कशावर आलेला आहे, अक्षर मालिकेवरच आला अल्फाबेटमध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न कशावर आलेला आहे पहा, अक्षर मालिकेवरच प्रश्न आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे न्यूमरिकल, म्हणजे मालिकेत संख्या दिलेली आहे, संख्यानुसार काय काय, म्हणजे हे सुद्धा कशावर आलंय की नंबरिंगवर आलेला आहे हा प्रश्न. त्याच्यानंतर 13वा प्रश्न कशावर, नातेसंबंध. ठीक आहे. त्याच्यानंतर 14 प्रश्न परत कशावर आलाय पहा, अल्फाबेट्सवर आलेला आहे. त्याच्यानंतर 15 प्रश्न आलेला आहे मालिकेवर. हे झाले तुमचे मॅथ आणि रिझनिंगचे संबंधित. आता यांनी मॅथ विचारला नव्हता, TCS ने घेतला होता पेपर. आता कदाचित पेपर जर IBPS ने घेतला असता तर त्यांनी मॅथ जास्त विचारला असता, कारण ते मॅथ जास्त विचारते. TCS ना याच्यावर बुद्धिमत्तेवर जास्त फोकस केला होता. त्यातल्या त्यात प्रश्न तुम्ही पहा किती सोपे होते, अगदी पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळतात. हे टॉपिक तुम्ही पहिल्यांदा इतके क्लिअर करा ना की आता ही मालिका दिलेली आहे, त्या मालिकेतले प्रत्येक टॉपिक तुम्हाला प्रत्येक आला पाहिजे, म्हणजे कोणताही त्यांनी कोड विचारू दे तो तुम्हाला सुटलाच पाहिजे, अशा पद्धतीत तुम्हाला क्लिअर करायचे. इतके 15 पैकी 15 मार्क इथं मिळालेच पाहिजे, म्हणजे इथं कोणत्याही प्रकारे कोणाचेही मार्क जाता कामा नये, अगदी सिली मिस्टेक सुद्धा झाली नाही पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक काय येणार आहे आपला, वाक्प्रचार मराठी आला. आता वाक्प्रचार मराठीचा एक टॉपिक टाकायचा आहे. पहिला अक्षर इथे लिहायचा आहे, खालील वाक्प्रचाराचा अर्थ सांग, ओळखा. बादरायण संबंध असणे म्हणजे त्याचा काय ओढून ताडून संबंध लावणे हा त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष आहे. आता चुकीचा शब्द ओळखा असं सांगितलेलं त्यांनी, बरोबर शब्द ओळखा. शुद्धीकरण, तर पहिला जो पेपर पाहिला त्यावेळी आपल्याला आलं होतं आशीर्वाद, आता आलं पर्यावसान. ठीक आहे. दुसरा आहे असे तो हिमाचल, म्हणजे हे शब्द संग्रह याचा वाक्याचा अर्थ सांगायचा आहे. वाक्य सांगा म्हटलंय, एका शब्दापासून ते शब्द कोणत्या वाक्यात बसतो हा टॉपिक आहे मराठीमध्ये, तो करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर नामाचा प्रकार आलाय, नामाचा प्रकार सांगा. तो पर्वत उंच आहे, कोणतं नाम आहे? सामान्य नाम आहे. हे तुम्ही पाठच करायचे सर्व नामाचे प्रकार. त्याच्यानंतर जसे हे आलं, जसे आंगडे टोपडे तसे आचार विचार, हा झाला पाचवा. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द किती सोपं आहे पहा, डळमळीत म्हणजे काय, अस्थिर असणे, अनिश्चित असणे किंवा संदिग्ध असणे हे समानार्थी झाले. आणि विरुद्धार्थी शब्द कोणते? स्थिर. तर हे तुम्ही करायचे डळमळीत. ठीक आहे. त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार योग्य आहे. आता खालीलपैकी कोणते वाक्य नियम बरोबर आहे, म्हणजे हे झालं शुद्धीकरण. तर त्या दिवशी मला कृष्णाने प्रथम दर्शन घडले, कृष्णाचे रडतो हसत विदूषक हसत. आता हे वाचतानाच पहा तुम्हाला कसं वाटते, आणि पहिलं वाक्य पहा वाचताना कसं वाटते, इतकं सोपं असते हे. त्यानंतर आठवा प्रश्न काय आला, समानार्थी शब्द. प्रसाद आणि कुटी समानार्थी शब्दाची जोडी अयोग्य कोणती ओळखायचे. आता प्रश्न नीट वाचायचा आहे. आता इथं काय, दासला सेवक बरोबर आहे, श्वेत म्हणजे पांढरा, सकाळ म्हणजे प्रभात, जसं प्रसाद म्हणजे काय, कुटी होते का नाही होत, त्याच्यामुळे तो प्रश्न चुकीचा आहे, तो आन्सर. त्यानंतर प्रमाण लेखनानुसार ओळखा कोणता शब्द बरोबर आहे. ठेवण, पाहुणा, गंध, खोगीर भरती. आता त्यातला खोगीर भरती बरोबर आहे. त्यानंतर पुढचा आहे, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्या वाक्याला काय म्हणते, विधानार्थी वाक्य म्हणते. हा झाला दहावा. त्यानंतर 11वा, हरी बालकाला हसवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर यातील क्रियापद कोणते हे ओळखायचे. ठीक आहे, म्हणजे नाम झालं, क्रियापद झालं. त्याच्यानंतर आला जोडीने येणारे शब्द ओळखा. औषध पाणी येते, म्हणजे असं जे वाणीनं जोडीने येतात, आचार विचार येते, तसंच प्रकारे औषध पाणी. त्यानंतर शब्द समूहदर्शक शब्द शोधा. फुलांचा काय असतो, गुच्छ असतो. पक्ष्यांचा काय असतो, थवा असतो. कळप जनावरांचा असतो. तसं जथा कोणाचा असतो ते तुम्ही शोधा आणि लिहा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वाक्प्रचाराचा अर्थाचा योग्य पर्याय निवडा. आता हा आहे वाक्प्रचार, पोटात कावळे ओरडणे म्हणजे काय, पोट दुखणे का नाही, पोटाला पीळ पडणे का नाही. कावळे ओरडणे म्हणजे आपण सहज म्हणतो किती वेळ झालाय पोटात कावळे ओरडायला लागले, याचा अर्थ काय होतो तर की भुकेनं व्याकुळ होणे.
म्हणजे इतकं सोपं असतं. आता तृतीयवाचक पुरुषवाचक सर्वनाम नाही. तृतीयवाचक पुरुषवाचक कोण आहे? तो, ती, ते. हे तृतीयवाचक पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर त्यांनी विचारले कोणता नाहीये? मी नाही. हा मी कोणता आहे? प्रथमवाचक आहे. हे झाले मराठीचे प्रश्न. आता असे सेम इंग्लिशचे प्रश्न असतात. हे पहा, select the most appropriate article to the filling the blanks of the given sentence. म्हणजे इथं काय आहे ते आर्टिकल लिहायचे, त्यात कोणतं आर्टिकल बसेल? आता त्याचं उत्तर त्यांनी 4 number, the police officers at the security desk was very helpful in directing as us where to go to court. म्हणजे इथं आर्टिकल कोण आहे ना? The police officer. म्हणजे हा स्पेसिफिक आहे. आता तुम्ही एक आकडा टाकायचा. आता इंग्लिशची भीती वाटते तुम्हाला, इंग्लिशवर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, पण त्याआधी तुम्ही हे प्रश्न पाहून घ्याल. एक आकडा टाकायचा आहे, काय टाकायचं तुम्हाला? आर्टिकल. त्यानंतर दुसरा ऑप्शन काय आहे? इरर कोणता आहे, म्हणजे चुकीचा शब्द कोणता बरोबर शब्द आहे ते ओळखायचा आहे. स्पेलिंग मध्ये बरोबर शब्द कोणता आहे? हा लेंथ हा बरोबर शब्द आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न कोणता आहे? Filling the blanks appropriate article. हा प्रश्न कशावर? आर्टिकल. मूनसाठी आपण काय वापरतो रे? मून एकच आहे ना, मग मूनसाठी काय वापरणार? The. The moon will be full in the night sky this Friday. मग याचं उत्तर काय आलं? द. त्यानंतर चौथा प्रश्न कशावर आलेला आहे? मोस्ट अप्रोप्रिएट वर्ब. आता चार तुम्ही पर्याय टाकायचे, दोन आकडा टाकायचा आहे, म्हणजे पुढच्या टॉपिकचं नाव लिहायचंय वर्ब. पहिलं झालं आर्टिकल, त्याच्यानंतर झालं करेक्ट स्पेलिंग ओळखा, त्यानंतर तिसरा टॉपिक झाला वर्ब. आता हा वर्ब कोणता लिहायचा? Because I was thirsty I drank a lot of water. आता तुम्ही याचा अभ्यास करायचा, एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत हे. आता हा टॉपिक टाकायचा आहे वर्ब, वर्ब टाक, वर्बवर पूर्ण टॉपिकचे प्रश्न तुम्ही सोडवायचे. त्यानंतर पाचवा प्रश्न कशावर आलेला आहे? वर्बवर आलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही वर्बवर जास्त भर द्यायचा आहे. हे पहा, पाचवा प्रश्न हे वर्बवरच आहे. त्यानंतर सहावा प्रश्न कशावर आहे? Choose the most appropriate meaning of the filling mention word of the given below option. म्हणजे यांनी कसं सांगितलं अप्रोप्रिएट मिनिंग, म्हणजे हा शब्द आहे रेसडिस, रेसडेसचा मिनिंग ओळखायचा आहे आणि त्यालाच कोणता शब्द आहे, म्हणजे हे थोडक्यात असं म्हणायचं की समानार्थी शब्द ओळखा. म्हणजे हा शब्द आहे त्यालाच इंग्लिशमध्ये दुसरा कोणता शब्द आहे तर तो त्यांनी द्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला व्होकॅब्युलरी करावं लागेल. त्यानंतर सातवा प्रश्न काय? लॉजिकल ऑर्डर आहे, चॉईस कंडक्ट सेंटेन्स. आता ह्याला काय म्हणतात माहिती का? पॅराजंबल म्हणतात. हे तुम्ही युट्यूबला टाकायचे पॅराजंबल, खूप सारे व्हिडिओ आहेत. मी आता एक व्हिडिओ बनवणार आहे तर त्यावर सांगेल तुम्हाला कोणाचे व्हिडिओ पाहिजे ते तुम्हाला एकदम छानपणे एक्सप्लेन करेन, थोडासा वेळ द्या. त्यानंतर आता पुढचा टॉपिक तुम्ही टाकायचा आहे पॅराजंबल, हे पॅराजंबल नुसार करायचं आहे. त्यानंतर आठवा प्रश्न कशावर आहे? Appropriate meaning of the quote of the idioms. हा आहे इडियम्स आणि phrase. One in a blue moon म्हणजे काय? एकदम रिअरली, म्हणजे एकदम कधीतरीच दिसणार आहे. ब्ल्यू मून आपल्याला कधी दिसतो रे? वर्षातून एकदा दिसतो किंवा मग 4 वर्षातून एकदा दिसतो ब्ल्यू मून. आता ब्ल्यू मून संकल्पना काय आहे यासाठी तुम्हाला जॉग्राफीचा अभ्यास करावा लागेल, तर आता सांगण्यापेक्षा वेळ जाईल, तर तुम्ही अभ्यास करता करता पहा. ब्ल्यू मून म्हणजे काय? एकदम रिअरली हा त्याचा अर्थ आहे. तर इडियम्स अशा प्रकारे असतात. त्याच्यानंतर नववा टॉपिक काय आहे?
वर्बच आला परत, अप्रोप्रिएट वर्ब ओळखा. It is very cold today, you should wear your coat. हे झालं वर्ब. त्यानंतर 10वा प्रश्न कशावर आहे? गिवन वर्ड, सेंटेन्स किंवा फ्रेजेस, म्हणजे हे सबस्टिट्यूट ओळखायचंय. तर study of different languages, म्हणजे हा जसं आपण मराठीत एक वाक्य लिहिलं होतं का आणि त्याबद्दल एक शब्द सांगा, वाक्याचा एक प्रश्न, एका वाक्याचे एका शब्दात कोणते हे येतात शब्दात सांगा असं त्यांना म्हणायचे. तर study of the different languages. आता जास्त लँग्वेजचा अभ्यास करणाऱ्याला काय म्हणतो आपण? फिलोग्राफी म्हणतो, फिलोलॉजी म्हणतो. ठीक आहे. फिलोलॉजी म्हणजे काय? डिफरंट लँग्वेजचा अभ्यास. आता तुम्ही याच्यात काय करायचं? अँथ्रॉलॉजी म्हणजे काय, सायकोलॉजी म्हणजे काय, पॅथॉलॉजी म्हणजे काय, ह्याचा पूर्ण लिहून काढायचंय आणि ते तुम्ही नेटवरून शोधू शकता किंवा व्होकॅब्युलरीच्या बुकमध्ये तर असतातच. तर हा एक टॉपिक लिहायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ह्यांनी काय नो इरर विचारले, तर ह्या वाक्यामध्ये कोणता शब्द हा इरर आहे? म्हणजे एक वाक्याला आता बिझनेस स्पेलिंग पहा तुम्ही काय, म्हणजे ह्या वाक्यामध्ये कोणता शब्द इरर आलेला आहे तो त्यांनी ओळखायला सांगितलेला आहे. म्हणजे वाक्याचं स्पेलिंग त्यांनी सांगितलंय का? नाही, तर स्पेलिंग हे सेमच आहे. तर यांनी काय सांगितलं, हे वाक्य ग्रामॅटिकली दृष्ट्या कोणता शब्द यात इरर बसलेला आहे तो सांगा आणि तो ओळखा. तर हा बिझनेस हा शब्द एरर आहे. त्याच्यानंतर इथं परत आला कोट आलेला आहे इडियम्सचा, one beaten twice shy. तर शाय म्हणजे काय? लाजाळू. Once beaten twice shy. त्याचा आन्सर काय येणार? A unpleasant experience induce cotton. तर हे त्याचं उत्तर आहे. तर हे इडियम्स आहेत, खूप छान छान इडियम्स आहेत, त्याचा अर्थ मराठीत दिलेला असतो, तो तुम्ही पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे? मेन्शन the below option, म्हणजे choose the most appropriate meaning of the below mention word from the below option. म्हणजे हा निगेट हा वर्ड आहे, त्यातली कोणता ऑप्शन हा बरोबर दिसते मिनिंगनुसार. म्हणजे निगेट शब्दाला इंग्लिशमध्ये दुसरा शब्द कोणता आहे तो त्यांनी लिहिलाय, तो आहे रिजेक्ट. त्याच्यानंतर पुढचा 14वा प्रश्न आहे, ह्याला सुद्धा पॅराजंबल असे म्हणतात. म्हणजे दिलेले हे वाक्य असतात, एकच वाक्य असतं ते एका म्हणजे एक पॅराग्राफ असतो थोडासा 2-3 ओळींचा पॅराग्राफ, तर कोणत्या आधी सुरुवातीला येईल त्यानुसार हे ऑर्डरनुसार लावायचं असते आणि त्यालाच हे ABCDE हे आहे. तर त्यानुसार आता ई वाला पहिला आहे file traditional language a have their, त्यानंतर सी चा वाच येणार, त्याच्यानंतर बी वाक्य येणार, त्याच्यानंतर डी येणार, त्याच्यानंतर ए लास्ट येणार. आता हे कसं येणार तुम्हाला ह्याच्यानुसार येणार, ग्रॅमॅटिकली मिस्टेकनुसार बरोबर लिहायचं आहे, ग्रॅमॅटिकली करेक्ट. त्याच्यानंतर 15वा प्रश्न काय आहे, ही आहे फ्रेज. फ्रेज दिलेले, Ashok is a very different from other, he loves mankind. आता त्यांनी अंडरलाईन he loves मॅनकाइंडची फ्रेज आहे, त्याला कोणता मॅनकाइंड म्हणजे काय? फिलॉन्थ्रॉपिस्ट, म्हणजे अगदी प्रेमळ किंवा एकदम मनमिळाऊ असं म्हणतात. हे झाले इंग्लिश टॉपिक. इतके सोपे सोपे प्रश्न असतात आणि तुम्ही इंग्लिश विषयी लोड घेता अभ्यासाचा, अजिबात लोड घेऊ नका, एकदम सोपे सोपे असतात. हे सगळं टॉपिक तुम्ही लिहिले असेल अशी मला आशा आहे. आपण प्रत्येक प्रश्नपत्रिका सोडून पाहणार आहोत आणि हे सगळ्या प्रश्नाची जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तरी तुमची इंग्लिशची भीती निघून जाईल असं मला वाटतं. म्हणजे एक 15 दिवस किंवा एक महिना हा कार्यक्रम नेहमी चालेल. ज्याला पाहायचं त्यांनी पहा, ज्याला नाही पाहायचं त्यांनी नका पाहू, पण जो पाहिल त्याला त्याचा फायदा शेवटपर्यंत नक्कीच होईल. त्यानंतर आपल्याला पुढचा पाहायचा आहे जीके विषयी काय प्रश्न होते. तर जीकेचा पहिला प्रश्न आहे, स्वातंत्र्योत्तर भारतात प्रारंभी मतदानासाठी आवश्यक असलेली पात्रता वय किती होती? आता पहा किती सोपं आहे. स्वातंत्र्योत्तर किती वय होते? 25 वर्ष होते. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पावसाची सुरुवात साधारणपणे कधी होते? आता आपल्याला सर्वांना माहिती आहे जूनच्या पहिल्या आठवड्यात साधारणपणे मान्सून आपल्या महाराष्ट्रात प्रवेश करतो. हा झाला भूगोल विषयी प्रश्न. त्यानंतर हा पण दुसरा भूगोलचाच आहे. 2011च्या जनगणनेनुसार मागील दशकात किती व्यक्तींनी भारतात स्थलांतर केले होते? स्थलांतराचा टॉपिक तुम्हाला एकदम परफेक्टच करायचा आहे, त्यावर प्रश्न असतो म्हणजे असतोच जॉग्राफीचा. आता 2011ची जनगणना आली, आता 2021ची जनगणना आलेली का रे? तर नाही आलेली. तर आपण काय करायचे मग 2011ची जनगणना करायची आणि 2021चे जे मेन मेन जनगणनेविषयी आलेले आहेत ते तुम्हाला करायचे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, भारताचा सुमारे 95% परकीय व्यापार कशाद्वारे होते? सागरी मार्गाद्वारे होते. कारण सागरी मार्ग हा आपल्याला एकदम सोपा असतो, वाहतुकीसाठी परवडणारा असतो आणि एकदम इझी सोयीचा सोरस्कर असतो, म्हणजे कुठं ट्रॅफिकचा सोर्स वगैरे काही नसते, महागडा नसतो. त्यामुळे आपण भारताचा हा परकीय व्यापार कशातून होतो? 95% हा सागरी मार्गातून होतो. आणि भारताला चारही बाजूने हा समुद्रच लागलेला आहे, त्याच्यामुळे आपला व्यापार कशातून होईल तर सागरी मार्गातूनच होईल. हा झाला इकॉनॉमिक्सचा प्रश्न. हा म्हणजे करंटच्या रिलेटेड आहे थोडाफार. त्यानंतर दुर्ग बस्तर चंद्रपूर हा लोहपट्टा आर्यन बेल्ट भारतातील कोणत्या राज्यात आहे? आता तुम्हाला माहिती आहे कशाला आहे. चंद्रपूर म्हटलं तर महाराष्ट्र येते, दुर्ग बस्तर म्हटलं तर कशात येते? छत्तीसगडमध्ये येते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब रोजी लाहोर काँग्रेसने पूर्ण स्वराज्याच्या मागणीला निश्चित स्वरूप दिले होते. आता तुम्हाला माहिती आहे 1929 साली पहिली स्वराज्याची मागणी काँग्रेसनं केली होती लाहोरच्या अधिवेशनामध्ये. तर हे अधिवेशन तुम्हाला पूर्ण करायचे, कारण अधिवेशनावर प्रश्न येतो. अधिवेशनावर कसा प्रश्न येतो? जे अधिवेशन झालेत आपले 85 साली सुरू झाले होते 1885 ला, तर तेव्हापासून पहिल्या अधिवेशनापासून शेवटच्या अधिवेशनापर्यंत म्हणजे कमीत कमी सुरुवातीचे तरी 10-12 अधिवेशन आहेत, त्यांचे अधिवेशन कुठे झाले, कधी झाले आणि अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते हे करून ठेवा इतिहास संबंधात. ठीक आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, परतीचा मान्सून ऋतू टिंबटिंब येथे कमाल पर्जन्यवृष्टी होते. म्हणजे कुठे होते पर्जन्यवृष्टी परतीच्या मान्सूनला?
तामिळनाडूमध्ये होते, कारण परतीचा मान्सून हा किनारपट्टीवरूनच जातो आणि आपल्या किनारपट्टीवर कोण आहे? गुजरात, आंध्र प्रदेश, राजस्थान आणि तमिळनाडू यापैकी कोण येते? तमिळनाडू येते. गुजरात जरी किनारपट्टीवर असेल तर परतीचा मान्सून तिकडे गुजरातकडे जात नाही, कारण इथं बंगालचा उपसागर नाहीये. बंगालचा उपसागर हा तमिळनाडूमध्ये येते. आंध्र प्रदेश, राजस्थानचा संबंध येत नाहीये. गुजरात आपल्या वायव्येकडे येते आणि तमिळनाडू आपल्या इकडे येते. त्यामुळे अरबी समुद्र ह्या गुजरातला लागून आहे आणि तमिळनाडूला कोणता लागून आहे? बंगालचा उपसागर लागून आहे. त्याच्यामुळे परतीचा मान्सून म्हटलं तर तमिळनाडूतूनच सुरुवात होते. त्याच्यानंतर ताजमहाल कोणत्या शहरात आहे? पहा आता हा प्रश्न, म्हणजे याला अभ्यासाची गरज आहे का? तुम्ही म्हणता ना जीकेचा अभ्यास, जीके खूपच अवघड असते असं म्हणणाऱ्यांसाठी हे एक चपराकच असेल असं मला वाटतं. कारण असे प्रश्न असतात की ज्याचा अभ्यास आपण लहानपणापासूनच आपल्याला माहित असते, असे 4-5 तरी प्रश्न राहतात, त्यामुळे जीकेला घाबरून जायची गरज नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या प्रदेशात कोळशाचे खनन केले जाते? आता प्रदेश म्हटलं तर पहा, एक त्यांनी काय विचारलंय, भारताचे त्या भिलाई आणि पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात आहे का खनिज संपत्ती? तर नाहीये. दक्षिण महाराष्ट्रात आहे का? नाहीये. उत्तर महाराष्ट्रात आहे का? नाहीये. आपल्याला माहित आहे आपल्या महाराष्ट्रात कोळसा किंवा खनिज संपत्ती कोणत्या भागात आहे, कुठे आहे? तर पूर्वेकडील भागात आहे, म्हणजे जो विदर्भाचा पट्टा येतो तिकडेच राहते. मग आपल्याला ह्याचा अभ्यासाची गरज आहे का? हे एकदम कॉमन सेन्सचा प्रश्न आहे. आपल्याला माहित आहे की आपल्या इथे ह्यांनी महाराष्ट्र दिलेला आहे. आता महाराष्ट्रात कुठं राहते? चारही पर्यायामध्ये महाराष्ट्र आहे. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राच्या पूर्वेलाच आपल्याला खनिज संपत्ती आढळते. मग बाकीचं वादाची गरज आहे का किंवा कन्फ्युजन व्हायची अजिबात गरज नाहीये. त्यामुळे याचं उत्तर आहे कोरबा आणि पूर्व महाराष्ट्र. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न कोणता आहे? कोणते राज्य हे भारतातील प्रमुख कापूस उत्पादक राज्यांपैकी एक आहे? आता कापूस उत्पादक हे त्यांनी हे काय देतात, हे क्रम देतात. आता कापूस उत्पादक राज्यामध्ये ह्या 4 पैकी महाराष्ट्रात येते म्हणून महाराष्ट्र पर्याय आहे. पण सर्वाधिक कापूस उत्पादक राज्य कोणते हे तुम्ही पाहायचंय. हे कसं पाहायचंय? करंटच्या दृष्टिकोनातून पाहायचं. आता हा पेपर 2019चा आहे, तर ही करंट आकडेवारी कुठली असेल? 2022च्या उत्पादनापैकी असेल. त्यामुळे तुम्हाला आता काय करायचंय, 2024 2025 ची जी आकडेवारी आहे ती जमा करायची आहे करंट मध्ये. आता हे लिहून ठेवा, उत्पादक वगैरे कोणते आहेत, कोणते विचारतात, तर ते त्या पद्धतीने तुम्हाला करायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न आला हिस्ट्रीचा. ब्रिटिश सरकारने खालीलपैकी कोणता अधिनियम संमत केला ज्याद्वारे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूलभूत हक्कांवर अंकुश ठेवला गेला आणि पोलीस अधिकार बळकट झाले? तर सर्वांना माहिती आहे, रौलट अधिकारी आला होता 1919, 1917, 18 साली आलेला होता. गव्हर्नर जनरल म्हणून त्याची नियुक्ती झाली होती. त्यानं आपल्यावर खूप अन्याय केले होते. त्याच्यानंतर म्हणून त्यांनी कायदा केला होता की लोकांवर अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हतं, म्हणजे पत्रकारिता वगैरे जे आपले करत होते क्रांतिकारक त्यांच्यावर बंदी आणली होती. तर त्या संबंधित हा नियम आहे. रौलट कायद्याला काळा कायदा सुद्धा म्हटलं जातं. तो 1919 ला पारित झाला होता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बंगालच्या फाळणी विरोधात लढ्यासाठी भारतीयांना एकत्र केले आणि स्वदेशी चळवळ करून परदेशी वस्तूंवर बहिष्कार घातला? ह्याचं उत्तर मला असं वाटतं सर्वांना अभ्यास करण्याची गरज नाहीये. चौथी पाचवी पासूनच आपण भाषण करत आलोय स्वदेशी बहिष्कार वगैरे चळवळ ज्या आहेत त्या.
किंवा स्वदेशी परकीय वस्तूंचा स्वीकार आणि परकीय वस्तूंचा बहिष्कार आणि स्वदेशी वस्तूंचा स्वीकार, तर हे कुणी केलेलं आहे? बाळ गंगाधर टिळक. स्वदेशी चळवळ सुरू केली. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता परिव्यय हा उत्पन्नाचा स्तर किती असला तरी स्थिर राहतो? तर हा कोणता स्थिर परिव्यय याच्यातच आहे पहा, म्हणजे स्थिर राहतो तर स्थिर पर्याय, सीमांतिक असेल तर सीमांतिक राहते, चल म्हणजे चालणार असेल तर चालणारे परिव्यय राहतो. हा इकॉनॉमिक्स मधील प्रश्न झाला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय हिमालयाच्या पायथ्याशी असलेले मिश्र वनात कोणत्या वृक्षांचे प्रमाण जास्त आहे? तर सगळ्यांना माहिती आहे, साल वृक्ष जास्त आढळतात भारताच्या हिमालयामध्ये, कारण हिमालयात बर्फवृष्टी होते, पाणी होते आणि तिथलं जंगल हे कसं राहते, एकदम घनदाट स्वरूपाचं जंगल आहे, म्हणून तिथं कोणतं साल वृक्ष आढळतात. आणि शेवटचा प्रश्न आहे या प्रश्नपत्रिकेतील, खालील भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे? आता मूलभूत कर्तव्य तुम्हाला माहिती आहे 51 ए मध्ये आहे, 21 ए नाही, 14 नाही, 19 नाही. अशा प्रकारे आता ह्यामध्ये कोणते प्रश्न विचारले तुम्हाला सांगा. जीके मध्ये पॉलिटी विचारलेला आहे, इकॉनॉमिक्स विचारलेला आहे, हिस्ट्री आणि जॉग्राफी हे विषय विचारले. तुम्ही सुरुवातीला हेच विषय चांगले करा असं मला म्हणायचं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्णच पाहिला असेल अशी मला अपेक्षा आहे. इथून पुढे सर्व व्हिडिओ मी बनवत जाईल, रोज एक प्रश्नपत्रिका याप्रमाणे बनवल आणि टाकत जाईल. ज्याला फायदा घ्यायचा त्याने निश्चितच घ्या. आणि मी इतकंच सांगते की जो हा व्हिडिओ हे जे जेवढे लेक्चर आहेत होईल, लेक्चर नाही म्हणता येणार कारण मी शिक्षक नाहीये, मी सुद्धा एक विद्यार्थिनीच आहे अजून, मला इतकं नॉलेज नाहीये, पण जितकं मी अभ्यास करताना जसे प्रयत्न केले होते तसे तुम्ही करावेत आणि तुम्हाला एक चांगले मार्क्स मिळतील असं मला वाटतं. कारण इतर उत्तर इकडचे तिकडचे प्रश्नांचे पुस्तकं घेण्यापेक्षा डायरेक्ट आपण प्रश्नाचा अभ्यास केला तर आपल्याला त्याचा जास्त फायदा होईल, कारण टॉपिक कोणते येतात हे समजून जाते. तर आता आपण पाहिलं जीकेला कोणते टॉपिक आले, इंग्लिशला कोणते आले, मॅथ रिजनिंगला कोणते आले किंवा मग मराठीला कोणते आले. तर हे इतकं सोपं आहे, त्यामुळे तुम्ही लोड अजिबातच घेऊ नका. आत्तापासून सुरुवात करा, मी जीव तोडून सांगत आहे. आणि जे माझ्या चॅनलला फॉलो करत आहे की म्हणजे प्रत्येक व्हिडिओ पाहत आहे त्यांना शेवटपर्यंत नक्की सांगायचं किती फायदा होतो आणि प्रत्येक मुलगा मुलगी ही 100+ गेलेली असेल अशी मला खात्री आहे, कारण मी त्याप्रमाणेच व्हिडिओ बनवत आहे आणि सर्वांची काळजी घेऊन व्हिडिओ बनवत आहे. कुणाचा टाइमपास करत नाही, वेळ कुणाचा घेत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण आपलेच मित्रमैत्रिणी बेरोजगारीतून रोजगारीत जावं असं मला वाटतं. मी तुमची फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वाट पाहते आणि पुढच्या प्रश्नपत्रिकेसाठी तुम्ही वाट पहा. जसा वेळ मिळेल तसे मी नक्कीच बनवेल. येणारा व्हिडिओ हा इंग्लिश टॉपिकच्या रिलेटेड असेल, तो मी बनवेल, त्याचाही तुम्हाला नक्कीच फायदा होईल. थांबते ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.